या ठिकाणी संत संमेलनाचं आयोजन झालेलं आहे. योगेश जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे संत संमेलन या ठिकाणी होते. त्या निमित्ताने अनेक संत हरिभक्तीपरायण व्यासपीठावर विराजित आहेत. त्यामध्ये माननीय श्री मंत्री महोदय प्रतापरावजी जाधव साहेब सुद्धा उपस्थित आहेत. जाधव साहेबांना पुढे जायचं होतं, पण मला असं वाटतं की त्यांना कुणाला तरी जाऊ द्यायचं नाही, म्हणून अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्याला या ठिकाणी माझे दोन शब्द आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. सर्वांची नावं घेतली फार वेळ होईल. वर बसलेली ही सगळी कीर्तनकार हरिभक्त मंडळी आहे आणि खाली बसलेली मंडळी सुद्धा सगळी हरिभक्तीपरायण आहे. सज्जनांनो, संतांचं काम आहे समन्वयाचं. संतांनी नेहमी समन्वयाचा विचार केला पाहिजे. मला असं वाटतंय ज्ञानोबाराय जर आपल्याला सांगत असतील विश्व धर्म सूर्य पाहतो, तुकोबाराय जर म्हणत असतील यारे यारे लहान थोर, नाथ महाराज जर म्हणत असतील तर मला असं वाटतं की त्याचं एकच उत्तर असलं पाहिजे, आम्ही ज्ञानोबा तुकोबारायांचे आहोत. आणि म्हणून ही जबाबदारी कीर्तनकारांनी, संतांनी घेतली पाहिजे. ज्या ज्या वेळेला अशी जबाबदारी घेण्याचा प्रसंग आला त्या त्यावेळेला ज्ञानोबारायांनी ती जबाबदारी घेतली. ज्या वेळेला असा जबाबदारी घेण्याचा विषय आला त्यावेळेला तुकोबारायांनी ती जबाबदारी घेतली. ज्या वेळेला ही जबाबदारी घेण्याचा विषय आला त्यावेळेला स्वानंद सुखनिवासी जोग महाराजांनी सुद्धा ती जबाबदारी घेतली, लक्षात ठेवा. आणि ही जबाबदारी जर त्या त्या कालामध्ये या देशाचं संरक्षण